श्री स्वामी समर्थ. आज आपण सूर्य अष्टकम स्तोत्राचे महत्त्व काय आहे आणि हे सूर्याष्टक स्तोत्र म्हटल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात, काय अनुभव येतात आणि काय फायदे आहेत याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. कलियुगात सूर्यदेव हा एकमेव असा देवता आहे जो प्रत्यक्षपणे दिसतो. सूर्यदेवाची पूजा करून अर्घ्य दिल्याने मनुष्याला अनेक संकटापासून मुक्ती मिळते. रविवार हा सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. सूर्यदेवाला 9 ग्रहांचा राजा, आरोग्य, बुद्धिमत्ता, कीर्ती आणि समृद्धीची देवता म्हटले जाते. असे म्हणतात की कलियुगात सूर्यदेव हा एकमेव असा देवता आहे जो प्रत्यक्षपणे दिसतो. सूर्यदेवाची पूजा करून अर्घ्य दिल्याने मनुष्याला अनेक संकटापासून मुक्ती मिळते. यामुळेच सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त सर्व प्रकारचे उपाय करतात. सूर्य अष्टकम स्तोत्राच्या पठणाने सूर्यदेव आपल्यावर लवकरच प्रसन्न होतात असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जो व्यक्ती रविवारी सूर्य अष्टकम स्तोत्राचा पाठ करतो त्याला सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे संकटे दूर राहतात. सूर्य अष्टकम स्तोत्र कोणते आहे ते आपण म्हणूया. आदिदेव नमस्तुभ्य प्रसीद मम भास्करं, दिवाकर नमस्तुभ्य प्रभाकर नमोस्तुते. सप्ताश्वरथमारूढ प्रचंड कश्यपात्मजं, श्वेतं पद्माधरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. लोहितरथमारूढं सर्वलोकपितामहं, महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. त्रैगुण्यच्च महाशूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं, महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. बृहिततेजपुंज च वायु आकाशमेव च, प्रभुत्व सर्वलोकांना तं सूर्य प्रणमाम्यहं. बंदुकपुष्पसकाश हारकुण्डलभूषितम्, एकचक्रधरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. तं सूर्यलोककर्तारं महातेजप्रदीपनं, महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. तं सूर्यजगतानाथ ज्ञानप्रकाशमोदपं, महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्. इति श्री शिवप्रोक्त सूर्याष्टकं स्तोत्र संपूर्णं.
सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडा प्रणाशनम अपुत्र लभते पुत्र दरिद्रो धनवान भवेत. आमिष मधुपानं चव्यं करोनि रवेर्दिने सप्तजन्म भवेत रोगी जन्म जन्म दरिद्रता. स्त्रीतैलमधुमांसानि ये त्यजन्ति रवेर्दिने न व्याधिशोकं दरिद्रं सूर्यलोक गच्छन्ति. या पद्धतीने सूर्य अष्टकम स्तोत्राचा दररोज नित्यनियमाने पाठ करायचा आहे. तसेच हे स्तोत्र तुम्ही रविवारी किंवा नियमितपणेही म्हणू शकता आणि म्हणायलाच पाहिजे. सूर्य अष्टकम स्तोत्र म्हणण्यासाठी रविवारची सुरुवात करावी. सूर्योदयाच्या वेळी त्यांचा पाठ केल्यास विशेष लाभ होतो. रविवारी सूर्य अष्टकम स्तोत्राचा पाठ करणाऱ्या व्यक्तीने मांस आणि मद्यसेवनापासून दूर राहावे. या दिवशी मीठ सोडून सात्विक आहार घ्यावा. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रहाची स्थिती कमजोर असते त्यांनी सूर्य अष्टकम स्तोत्राचा पाठ अवश्य करावा. सकाळी सूर्योदयाला अर्घ्य अर्पण करून सूर्य अष्टकम स्तोत्राचे पठण करणे उत्तम आहे. अशा प्रकारे सर्वांनी दर सुरुवात करत असताना दर रविवारी आणि नियमितपणे सूर्य अष्टकम स्तोत्राचे पठण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.